ही पूजा सर्व दोष नाशक आहे. या पूजेत पहिल्यांदा कलशाखाली सव्वा मूठ ज्वारी टाकायची. ही माझी तिसरी पूजा आहे, त्यामुळे मी 3 वेळा सव्वा मूठ सव्वा मूठ ज्वारी टाकली. त्याची पूजा केली. कलशावर ओम काढले, कुंकाचं 5 टिपके दिले आणि त्याच्यासमोर सुपारी ठेवून पानावर विडा मांडून गणपतीची पूजा केली.
उघडे ठेवा ना. झाकण उघडं ठेवा.
त्याच्या शेजारी आणखीन सव्वा मूठ ज्वारी ठेवून त्याच्यावर 5 पाने, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम ठेवून त्या विड्याची पण पूजा केली. नंतर त्याच्या शेजारी समईखाली पण सव्वा मूठ ज्वारी ठेवली आणि अग्निदेवते म्हणून समईची पूजा केली. नंतर वाटीमध्ये प्रसाद म्हणून दूध ठेवले. नैवेद्याला गूळ ठेवलाय, दूध पण नैवेद्यालाच ठेवले. आणि ग्लासमध्ये 2 उदबत्त्या चालू ठेवायच्यात सतत. तर त्याच्या शेजारी कुलदेवताची मूर्ती ठेवली आणि त्याच्या शेजारी पण कुलदेवीची ठेवली मूर्ती.